भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या येवला शहरातील अमरधाममधील महामृत्युंजय मंदिरामध्ये उद्या सोमप्रदोष व शिवरात्रीनिमित्त महामृत्युंजय मंदिरात सकाळी भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगेला विधिवत पूजा करण्यात येणार असून सायंकाळी चार वाजता भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगाला महाअभिषेक करण्यात येणार आहे व अभिषेक झाल्यावर आरती होणार व नंतर रुद्राक्षाचं व बेलपत्राचं वाटप होणार असून महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन शिवभक्तांच्या वतीनं करण्यात आले. तरी शिवभक्तांनी महाप्रसाद घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.
जय भोले. उद्या दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सोमप्रदोष निमित्त येवला येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये महाप्रसादाचं व पूजेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या पूजेच्या निमित्ताने चार वाजेपासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत पूजा ठेवण्यात आलेली आहे. या पूजेच्या वेळेच्या दरम्यान रुद्राक्षांचं व बेलपत्राचं वाटप करण्यात येणार आहे. पूजा झाल्यानंतर, महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचं भव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमास उपस्थिती दर्शावी ही विनंती.